भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी राजूभाऊ गुंदेचा यांची निवड. रायगाव शहरातील प्रतिष्ठित व्यापारी व भाजप कार्यकर्ते राजूभाऊ मोहनलाल गुंदेचा यांची भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीने आपल्यावर दिलेल्या जिम्मेदारी व विश्वासाबद्दल त्यांनी महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके व भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुलसिंह चव्हाण यांचे आभार मानले. त्यांच्या या निवडीमुळे व्यापारी वर्गात प्रचंड उत्साह आहे. या निवडीबद्दल भाजप तालुकाध्यक्ष सौ छायाताई पिंपरे, शहराध्यक्ष शुभम मुके, जिल्हा उपाध्यक्ष चित्तरंजन दादा कोले, जिल्हा उपाध्यक्ष अनिल भाऊ राजूरकर, अरविंद फुटाणे, डॉक्टर कुणाल भोयर, बाळासाहेब दिगडे, संदीप भाऊ पेंदोर, ॲडव्होकेट प्रितेश वर्मा, आशिष इंगोले, शोभाताई इंगोले, उषाताई भोयर, बबनराव भोंगारे, अशोक चौधरी, निलेश घिनमिने, गणेश देशमुख व असंख्य भाजपा कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.